श्रोते हो, नमस्कार. आजच्या वृत्तविशेषमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. स्पेस ऑन व्हील्स अर्थात इस्रोची यशोगाथा घेऊन देशभर प्रवास करत असलेली बस सध्या MAHARASHTRA दौऱ्यावर आहे. भारतीय अंतराळ संशोधन संस्था अर्थात इस्रो आणि विज्ञान भारती यांच्या संयुक्त प्रयत्नातून हा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. विद्यार्थ्यांसह नागरिकांसाठी मोठी वैज्ञानिक पर्वणी ठरत असलेल्या या उपक्रमाबद्दल आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, अंतराळ क्षेत्र हा सर्वांसाठीच नेहमी कुतूहलाचा विषय ठरला आहे. या क्षेत्राविषयी अधिक जाणून घेण्यात किंवा त्याच्या संशोधनात रुची असलेले अनेक विद्यार्थी किंवा नागरिक आपल्या आजूबाजूला दिसून येतात. अंतराळ क्षेत्रात इस्रोनं आपला स्वतःचा वेगळा असा ठसा उमटवला आहे. भारताचा स्वाभिमान असलेली इस्रो संस्थाच जर आपल्या गावात, शहरात आपल्या भेटीला आली तर तुम्हाला काय वाटेल? पण इस्रो आणि विज्ञान भारती यांनी एकत्रितपणे सुरू केलेल्या स्पेस ऑन व्हील्स या फिरत्या बसच्या माध्यमातून हे शक्य झालं आहे. देशभरातून प्रवास करणारी ही बस सध्या MAHARASHTRAत आली आहे. अंतराळ संशोधनाची ओळख करून देणाऱ्या या अनोख्या उपक्रमाविषयी अधिक माहिती देताना विज्ञान भारतीचे कोकण विभागाचे कार्यवाह आणि साठे महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर माधव राजवाडे यांनी आकाशवाणीशी बोलताना सांगितलं.
जानेवारी 2023 रोजी इस्रोशी एक सामंजस्य करार झाला. विज्ञान भारती केंद्रीय कार्यालय आणि इस्रो यांच्यामध्ये एक सामंजस्य करार झाला आणि त्याच्यामध्ये एक कल्पना अशी पुढे आली की स्पेस ऑन व्हील्स म्हणजे आपण सर्वजण भारतामध्ये जे जे विज्ञान करतो प्रयोगशाळांच्या माध्यमातून, वेगवेगळ्या असं म्हणूया इंजिनिअरिंग स्वरूपाच्या संस्थांमधनं हे सर्व आपण करतो, परंतु हे सर्व जे करतो ते समाजापर्यंत नेण्याची गरज आहे. म्हणजे समजा आपण एखादं रॉकेट लॉन्च करतो तेव्हा जगाला कळतं की आपण अमुक एक प्रगती केली, किंवा आपण एखादं क्षेपणास्त्र जर तयार केलं आणि यशस्वीपणे त्याची चाचणी केली तर जगाला कळतं की आपण ते केलं. पण त्या दरम्यान काय काय प्रक्रिया चालतात, किती लोकांचा त्यात सहभाग असतो हे समाजाला कळावं या उद्देशाने ह्या प्रकल्पाची आखणी करण्यात आली. आणि आपल्या देशातला जो स्पेस प्रोग्राम आहे, आपला अंतरिक्ष कार्यक्रम आहे, तो संपूर्णपणे या इंग्रजीमध्ये ज्याला इंडिजिनस म्हणतो म्हणजे स्वदेशी अशा स्वरूपाचा आहे. आणि इथेच इस्रो आणि विज्ञान भारती यांची नाळ जुळते, कारण विज्ञान भारती स्वतःला स्वदेशी विज्ञानाची चळवळ असं म्हणून घेते आणि असं आमचं टॅगलाईन म्हणता येईल अशी गोष्ट आहे. तर मी सांगत होतो ह्या प्रकल्पाबद्दल. त्या प्रकल्पाची जुळणी करण्यात आली आणि त्याची सुरुवात झाली. पहिलं जे त्याचं असं म्हणूया आपण लॉन्चिंग किंवा सुरुवात ही मध्य प्रदेशातल्या भोपाळमध्ये झाली. भोपाळनंतर सर्व वेगवेगळ्या राज्यामध्ये ही बस गेलेली आहे. तिथे प्रचंड प्रतिसाद आपल्या नागरिकांनी दिलेला आहे आपल्या देशाच्या. आज मी त्याला साधारणतः 5 लाख नागरिकांनी, त्याच्यामध्ये विद्यार्थी, त्यांचे पालक, त्यांचे शिक्षक, मग सामान्य जे कोणी जन आहेत की त्यांचा आत्ता थेट शिक्षणाशी संबंध नाही पण ते याबद्दल उत्सुक आहेत, जाणून घ्यायला उत्सुक आहेत, असे नागरिक किंवा वैज्ञानिक, सरकारी अधिकारी अशा अनेक तऱ्हेच्या लोकांनी समाजातल्या गोष्टीचा लाभ घेतलेला आहे. तर ते बसमध्ये काय आहे, तर मला असं सांगायला आवडेल की त्याच्यामध्ये आपले जे सॅटेलाइट लॉन्च व्हेकल्स आहेत, आपण उपग्रह जे अंतरिक्षात सोडलेले आहेत आपल्या देशाने, तर उपग्रह बनवणं ही एक भाग आहे आणि मात्र ते तयार केल्यानंतर त्याचं प्रक्षेपण करून पृथ्वीच्या कक्षेच्या बाहेर जाऊन ते स्थापित करणं हे अतिशय आव्हानात्मक अशी गोष्ट आहे. अगदी सोपं सांगायचं झालं तर आपण सगळे जर पृथ्वीवरचे जे रहिवासी आहोत ते पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण या त्यांच्या बलामुळे, फोर्समुळे पृथ्वीशी जोडले गेलेलो आहोत. आपण फार काही उंच उडी मारू शकत नाही, आपण परत पृथ्वीकडेच येऊ जरी अशी उडी मारली तर. पण त्याच्या विरोधात जाऊन एखादी गोष्ट जर अंतरिक्षात न्यायची असली तर त्याच्याकरता ह्या रॉकेटची जरूर पडते आणि अनेक देशांची जी प्रयत्न आहेत ते अयशस्वी झालेले आहेत. त्या पार्श्वभूमीवर आपण आता 2 तऱ्हेचे लॉन्चर्स बनवलेले आहेत, ज्याला PSLV म्हणतात, पोलार सॅटेलाइट लॉन्च व्हेकल आणि जिओ स्टेशनरी लॉन्च व्हेकल असे बनवले आहेत. आणि आता आपली क्षमता कोणत्याही तऱ्हेचे कितीही संख्येने असलेले उपग्रह हे एकाच वेळेस त्या त्या कक्षेमध्ये जाऊन स्थापित करण्याची आहे आणि त्याच्यात आपण खरं तर जगामध्ये चांगला पुढाकार नोंदवलेला आहे. आणि जगामध्ये काही 5-6 मोठे देश आहेत, म्हणजे अमेरिका असेल, रशिया असेल, फ्रान्स असेल, इंग्लंड असेल आणि चीन, आणि असे जे 4-5 देश आहेत त्याच्यामध्ये आपला महत्वाचा असा सहभाग आहे आणि इतर देशांना पण आपल्या सेवा आपण देतो. नुसत्या उपग्रह आहेत ते नेण्यापर्यंत नाही, पण ते कक्षेमध्ये गेल्यानंतर त्याच्या ज्या सेवा आहेत म्हणजे टेलिमेट्री म्हणा, दुरून मोजणी करायची किंवा हवामानाचा अंदाज करायचा, अशा सर्व सेवा आपण इतरांना देऊ शकतो अशा परिस्थितीमध्ये आहोत. आणि याचा आपण एक कंपनी म्हणून सुद्धा स्थापन करून चांगल्यापैकी अर्थार्जन देखील करतो आपला देश. ज्याची पण माहिती ह्या बसमध्ये आहे ते म्हणजे आपलं मंगळयान ते आपण किती खर्चात नेलं ही तर आता गोष्ट जगजाहीर आहे, सगळ्यांना कल्पना आहे, पण त्याची एक चांगली माहिती ह्या बसमध्ये उपलब्ध आहे आणि आपल्याला सगळ्यांना खूप आनंद वाटेल की आपण स्वदेशीचा अंमल केला, त्यामुळे इतक्या कमी खर्चात आपण हे करू शकलो. कोणत्याही इम्पोर्टेड गोष्टीवर, आयात केलेल्या गोष्टीवर आधारित अशी आपली ही मोहीम नाही. तसंच चांद्रयान याची ही गोष्ट, सर्व कथा खरं तर सगळ्यांना परिचित आहे की पहिल्यांदा कसं करू नाही शकलो, मग आत्ता मागच्या वर्षी आपण ते कसं यशस्वी करून दाखवलं आणि अशा ठिकाणी ते उतरवलं की जे म्हणजे त्याच्या दक्षिण ध्रुवावर चंद्राच्या इथे कोणीही पूर्वी गेलेलं नाही, हे आपण यशस्वी करून दाखवलं. तर तीही कथा, त्याचीही मोहिमेची माहिती या बसच्या माध्यमातून मिळू शकते. मला आतापर्यंत असं एक आपल्या सगळ्यांना सांगायचं आहे की ह्या बसमुळे काय घडलं तर एकतर आपली ही जी स्पृहणीय अशी महत्वाची अशी देशाची कामगिरी आहे, निरनिराळ्या शास्त्रज्ञांचं आणि तंत्रज्ञांचं जे यश आहे ते समाजामध्ये प्रसारित करायला एक संधी मिळाली. आणि दुसरं, विज्ञान भारती म्हणून आम्हाला सगळ्यांना कार्यकर्त्यांना समाजाशी जोडून घेऊन जे काही आपल्या ह्या सगळ्या कामगिरी झालेल्या आहेत त्याच्यामध्ये ते प्रसारित करण्यामध्ये योगदान द्यायचं आम्हाला समाधान मिळतं, असं मला या क्षणी नमूद करावं असं वाटतं. आणि हे करताना तुम्ही जर त्याचं आपण जर विचार केला तर केवळ 5,000 लोकसंख्या असलेलं एक गाव ते समजा नाशिक सारखं मोठं शहर, अशा सर्व ठिकाणी, आणि हे सगळं नुसतं MAHARASHTRA पुरतं नाही सांगत आहे मी, इतर राज्यांचा जो मी आधी उल्लेख केला तिथे देखील अशा विविध केंद्रामध्ये जाऊन त्याची माहिती देण्याचं आम्हाला भाग्य लाभलेलं आहे.
श्रोते हो, स्पेस ऑन व्हील्स या उपक्रमासोबतच विद्यार्थ्यांसाठी विज्ञान प्रदर्शनाचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. शिवाय विद्यार्थ्यांच्या ज्ञानाची आणि कल्पकतेची परीक्षा घेण्यासाठी विविध स्पर्धांचंही आयोजन केलं जात आहे. त्यामुळे नवोदित शास्त्रज्ञ आणि अंतराळ क्षेत्रात करिअर करण्याची इच्छा असणाऱ्यांसाठी देखील इस्रोचं प्रदर्शन घेऊन आलेली ही बस एक पर्वणीच ठरली आहे. याविषयी बोलताना अंतराळ तज्ज्ञ आणि विज्ञान प्रसारक लीना बोकील यांनी सांगितलं.
Indian Space Research Organisation ISRO आणि विज्ञान भारती म्हणजे विभा यांनी एक जॉईंट व्हेंचर किंवा कोलॅबरेशन मध्ये स्पेस ऑन व्हील्स असा एक प्रोजेक्ट सुरू केलेला आहे आणि राज्यभरात ही एक मोबाईल प्लॅनेटेरियम किंवा मोबाईल सायन्स लॅबोरेटरी सारखीच एक असणार आहे आणि एक स्पेसचं म्युझियम आहे. हे चालतं फिरतं एक मोठी बस आहे, त्या माध्यमातून बऱ्याच ठिकाणी ही बस फिरते आणि तिथे जाऊन शाळा, इन्स्टिट्यूशन्स वगैरे किंवा विद्यार्थी जाऊन रजिस्ट्रेशन करून, काही जण पालक सुद्धा जातात ऑनलाईन किंवा तिथल्या तिथं ऑन the spot registration करून बसच्या आतमध्ये गेल्यानंतर त्यांना एक वेगळा अनुभव किंवा एक्सपिरियन्स मिळतो. तर इस्रोचे जे रॉकेटचे मॉडेल्स आहेत आजपर्यंत वापरलेले, सगळा इस्रोचा इतिहास आणि त्यांचे रॉकेट, स्पेस व्हेकल्स किंवा सॅटेलाइट जे उपग्रह आणि इव्हन चांद्रयान, मंगलयान या सगळ्या मॉडेल्स असे सगळे ठेवलेले आहेत तिथे. तर हा एक जॉईंट व्हेंचर आहे आणि मागच्या महिन्यात पुण्यात आला आणि मॉडर्न स्कूल, कॉलेज आणि मग पिंपरी चिंचवड, मग बऱ्याच ठिकाणी पुण्यामध्ये ही मोबाईल स्पेस लॅब किंवा स्पेस ऑन व्हील्स फिरली आणि त्यानंतर आता अनेक भागात म्हणजे सातारा, सांगली, कराड, कोल्हापूर, मग सोलापूरला जाणार आहे, नाशिक, अशी बऱ्याच ठिकाणी राज्यभरात फिरणार आहे. तर याचा फायदा काय होणार आहे तर विद्यार्थ्यांना इस्रोबद्दल अधिक माहिती मिळेल आणि बऱ्याच ठिकाणी ऍक्सेस आहे, त्यामुळे स्टुडंट्सना इंटरेस्ट असेल तर नक्कीच हे बघावं आणि हा अनुभव घ्यावा. एकतर इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशनचा इतिहास म्हणजे आपण म्हणू शकतो मॉडेस्ट बिगिनिंग आणि गेले 5 ते 6 दशकांमध्ये इतका आपण प्रोग्रेस केलेला आहे स्पेस सेक्टरमध्ये. तर this is a प्रूफ की आणि त्याचे सगळे त्यांचे जे मॉडेल्स तिथे स्केल करून ठेवलेले आहेत ते बघून अधिक माहिती किंवा अवेअरनेस तयार होतो आणि उत्सुकता, क्युरिओसिटी, परत विद्यार्थ्यांमध्ये इंटरेस्ट डेव्हलप होतो. आणि हे सगळं कशासाठी इस्रो करते तर अधिक लोकांपर्यंत त्यांचे अचिव्हमेंट पोचावेत. आपल्याला फक्त चांद्रयानचं माहिती आहे किंवा अलीकडेच झालेला चांद्रयान 3चा म्हणजे अचिव्हमेंट किंवा सक्सेस स्टोरी, हे यश मिळालं, पण त्याच्याही आधीचे पहिल्यापासूनचे जे सगळे त्यांचे मॉडेल्स आहेत ते सगळे अशी माहिती मिळेल म्हणून हे इस्रोने केलेलं आहे. आणि त्यांच्याबरोबर विज्ञान भारतीची पार्टनरशिप लाभली, त्यामुळे अनेक ठिकाणी त्यांना अप्रोच करता येतं. आणि हे सगळं विज्ञान प्रसारासाठी चालू आहे, कारण येणाऱ्या काळात आपल्याला भारतीय आपले future scientist, engineer, space engineer, scientist, खगोलशास्त्रज्ञ हे इथेच आपल्याला होमग्रोन टेक्नॉलॉजी आणि भारतातच राहण्यासाठी त्यांना इथे सगळ्या सोयी सुविधा सगळं आहे आणि उपलब्ध करून देण्यासाठी हा एक प्रयत्न किंवा हा एक प्रयास आहे. This is an attempt to create awareness and popularize science आणि त्यातल्या त्यात स्पेस सायन्सच्या साठी हे केलेलं आहे. आणि या माध्यमातून अनेक स्पर्धा किंवा कॉम्पिटिशन्स पण घेतल्या जातील, वर्कशॉप्स पण असतील. तर सायन्स पोस्टर, सायन्स आर्ट आणि एक्झिबिशन किंवा कॉम्पिटिशन, क्विज देखील घेतल्या जातील. आणि पोस्टर कॉम्पिटिशन केल्यानंतर त्यांना मॉडेल्स पण बनवून, म्हणजे हे सगळं do it yourself किंवा विज्ञान वेगळ्या प्रकारे शिकवलं जातं आजकाल. Do it yourself म्हणजे DIY किंवा प्रयोगशाळा, तर ही एक मोबाईल लॅबोरेटरी सारखीच आहे आणि एक प्रदर्शन असल्यासारखं ठिकठिकाणी जात असल्यामुळे त्यांना अनेक लोकांपर्यंत पोहोचता येतं. कारण फक्त मोठ्या शहरात राहणाऱ्या विद्यार्थ्यांना जनरली अप्रोच मिळतो किंवा ऍक्सेस मिळतो किंवा ही सुविधा असते, पण इस्रोचा हा एक प्रयत्न आहे की तळागाळात आणि small town, villages, rural areas, ग्रामीण भागात पण त्यांना पोहोचता येईल असं त्यासाठी हा केलेला प्रोजेक्ट आहे आणि चांगला त्यांना प्रतिसाद मिळत आहे. येणाऱ्या काळात आता शुक्रयान, मग गगनयान 1, 2, मग चांद्रयान 4 आणि मग मंगलयान नेक्स्ट असणार आहेत अनेक मिशन. तर आपल्याला आता यंग पिढी ही जी आहे आता शाळेत आहेत आणि कॉलेजमध्ये आहेत, ते इंजिनियर आणि सायंटिस्ट झाले तर भारतातच राहतील आणि इथेच ते नोकरी करतील, इस्रोमध्ये जॉब करतील किंवा ॲज विथ स्टार्टअप्स आणि स्पेस एंटरप्रेन्योरशिप, स्पेस लिडरशिप अशा या अनेक गोष्टींसाठी हा प्रोजेक्ट केलेला आहे. आणि अनेक ठिकाणी आता अनेक राज्यात पण हे चालू आहे, फक्त MAHARASHTRA त नाही पण इथे आपल्या इथे सुद्धा त्यांना खूप छान स्कोप आहे आणि चांगला रिस्पॉन्स मिळालेला आहे. अतिशय छान ही एक प्रकारची, म्हणजे मी म्हणेन की this is a project for initiative to create awareness in space sector.
श्रोते हो, स्पेस ऑन व्हील्सच्या माध्यमातून इस्रोची सध्या MAHARASHTRA सफर सुरू आहे. राज्यातल्या विविध शहरांमधून जाणाऱ्या या बसला विद्यार्थ्यांसोबत स्थानिक नागरिकांकडून चांगला प्रतिसाद मिळताना दिसून येतोय. त्यामुळे विद्यार्थ्यांना अंतराळ संशोधनासंबंधित व्यावहारिक अनुभव मिळणं सहज आणि सोपं बनलं आहे. थोडक्यात, इस्रोच्या या MAHARASHTRA वारी बसमुळे इस्रोनं आजपर्यंत केलेल्या विविध पराक्रमांची अनुभूती घेण्याची नामी संधी आपल्या शहरात उपलब्ध झाली आहे. चला तर मग स्पेस ऑन व्हील्स बसला भेट देऊन इस्रोच्या या उपक्रमात सहभागी होऊया. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. श्रोते हो, याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुळेकर, निर्मिती गुरुनाथ तेरवणकर, प्रसारण सहाय्यक तन्मय जाधव, लेखन आणि समन्वय रवींद्र वसंतराव लोखंडे आणि निवेदन श्रद्धा वझे.